तुमचे अधिकार सांगा, एकनाथ शिंदेंवर उच्च न्यायालयाचे ताशेरे. नवी मुंबईतील वाशी येथे दोन सोसायट्यांनी केलेल्या अनधिकृत बांधकामांवर तोडक कारवाई करण्याचे आदेश होते. मात्र या आदेशाला उपमुख्यमंत्री आणि नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांनी स्थगिती दिल्याने यावर उच्च न्यायालयाने आक्षेप घेत एकनाथ शिंदे यांनी कोणत्या अधिकारात स्थगिती दिली आहे असे ताशेरे ओढले आहेत. वाशी सेक्टर 9मध्ये असलेल्या नैवेद्य आणि अलबेला या दोन सोसायटीमध्ये अनधिकृत बांधकाम झालं असल्याचा दावा कॉन्सियस सिटीझन फोरमने केलेला आहे. या विरोधात उच्च न्यायालयात NGOने याचिका दाखल केली होती. सोसायटीमध्ये करण्यात आलेल्या अनधिकृत बांधकाम तोडण्याचे आदेश मंत्रालयाने दिले होते. या आदेशाला नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांनी स्थगिती दिल्याने न्यायालयाने त्यांच्यावर ताशेरे ओढले आहेत. या दोन सोसायटीमध्ये झालेल्या अनधिकृत बांधकामाला अभय देऊन एकनाथ शिंदे भ्रष्टाचाराला पाठीशी घालत असल्याचा आरोप NGOने केला आहे. नवी मुंबई महापालिकेने या संदर्भात नोटीस बजावलेली असताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोणत्या अधिकारात स्थगिती दिली याची विचारणा सुनावणी दरम्यान मुंबई उच्च न्यायालयाने केली आहे. जर महापालिकेकडून ही इमारत पाडण्याची नोटीस दिली आहे तर मग उपमुख्यमंत्र्यांनी कोणते अधिकार स्थगितीसाठी वापरले असा सवाल न्यायालयाने उपस्थित केला आहे. यापुढील सुनावणी शनिवारी होणार असून अशा प्रकारचे अधिकार उपमुख्यमंत्र्यांना आहेत का या संदर्भात सुद्धा उत्तर पुढील सुनावणीमध्ये दिलं जाईल. Bureau report, SBN Marathi, Mumbai.